लांडगा वाघाचं कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही वाघाचा काळीच लागत किया हिम्मत आहे सभापती मोदी यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले मला मला माफ करा मोदी साहेबांना भेटले मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो पुन्हा येतो इकडे येऊन पलटी मारली तुम्ही पण गेले होते तुम्ही पण गेले होते तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा नंतर सुटल्यावर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली ही मला गोष्ट माहित आहे मला माहित आहे आणि म्हणून म्हणून सांगतो तुम्हाला आम्ही के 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 जे केलं ते केलं आम्ही जे केलं खुले केलं आम्ही लपून छपून गेलो नाही जे केलं जेव्हा शिवसेना धोक्यात आला बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले हिंदुत्व धोक्यात आलो तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले तेव्हा आम्ही आम्ही सरकार तुमचा टांगा पलटी करून टाकला तुमचा टांग पलटी केला अरे शेर का अरे त्याला वाघाच हे करायला हे करायला वाघाच काळीज लागत वाघाच काळीज लागत अरे लांडगा वाघाच कांद पाकून एक मिनिट एक मिनिट लांडगा वाघाचं कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही रगाचा काईज लागत शेर का बच्चा शेर का बच्चा खुलेआम किया हिम्मत आहे हिम्मत आहे तुम्हारे में अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया जनता ने दिखाया तुम्हारी जगह दिखा दी कमाल विधान जागा 100 लढवल्या 20 जिंकल्या या पट्ट्याने 80 लढवल्या 60 जिंकल्या 60 जिंकल्या अरे तुम्ही काय लढवणार तुम्हाला भूमिका बदलली yeah, yeah, yeah.